आयर्नमॅन म्हणून परिचित असणारे राज्याचे अपर पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांनी नुकतीच अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाची वार्षिक तपासणी केली. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर त्यांनी वृंद परिषदेच्या माध्यमातून पोलीस व अधिकाऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. याच परिषदेत पोलिसांनी सुचवलेल्या बदलावर कृष्णप्रकाश यांनी सकारात्मक तोडगा काढत काही बदल केले. कृष्णप्रकाश यांचे हेच बदल नगर जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालतील अशा शक्यता आता व्यक्त केल्या जात आहेत. नेमकं काय झालं या परिषदेत, कोणत्या प्रश्नांवर चर्चा झाली, नगर पोलीस दलात काय बदल होतील हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर अपर पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांनी जिल्हा पोलीस दलाची वार्षिक तपासणी केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, सोमनाथ वाघचौरे यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. दैनंदिन कामात येणाऱ्या अडचणी या कर्मचाऱ्यांनी मांडल्या. याच अडचणींवर तत्काळ तोडगा काढण्यात आला. आता ही तत्परता कृष्णप्रकाश यांनी दाखवल्यामुळे जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा बसेल अशा शक्यता वर्तवण्यात आल्या. नेमके कोणते महत्त्वाचे प्रश्न ऐरणीवर आले व त्यावर काय तोडगा निघाला हे पहिल्यांदा पाहू. शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी राज्यातील घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपींचे मोडस ऑपरेंडी एकत्रित केली नसल्याचे निदर्शनास आणून दिले. घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांचा एकत्रित डेटा नसल्याने तपासात अडचणी येतात असं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यावर तत्काळ पत्रव्यवहार करून ही समस्या सोडवण्याचे आश्वासन कृष्णप्रकाश यांनी दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेसाठी मोबाईल कंपन्यांचा डेटा रिकव्हर करण्याचे स्वातंत्र्य लायसन्स देण्याची मागणी केली. सायबर पोलीस ठाण्यामध्ये विविध मोबाईल कंपन्यांचा डेटा रिकव्हर करण्याचे लायसन्सची मुदत संपल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. स्थानिक गुन्हे शाखेलाही हा डेटा रिकव्हर करण्याचे लायसन्स देण्यासाठी तत्काळ पत्रव्यवहार केला जाईल अशी ग्वाही कृष्णप्रकाश यांनी दिली. पोलीस बढतीची समस्याही त्यावेळी पुढे आली. एका महिला कर्मचाऱ्याने दोन हजार बारा साली भरती झालेल्यांना बढती मिळाली, मात्र दोन हजार दहा मध्ये भरती झालेल्या कर्मचाऱ्यांची बढती झाली नसल्याची बाब अधोरेखित केली. त्यावर तोडगा काढताना दोन हजार बारा मधील शासन निर्णयाची अडचण समोर आली. दोन हजार दहा मध्ये भरती झालेल्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही असे आश्वासन कृष्णप्रकाश यांनी दिले. पोलीस खेळाडूंबाबतचे काही प्रश्नही यावेळी पुढे आले. पोलीस दलातील बॉक्सिंग खेळाडूंना राज्य बॉक्सिंग असोसिएशनकडून विविध स्पर्धांमध्ये खेळण्यास मान्यता दिली नसल्याचे यावेळी समोर आले. यावर कृष्णप्रकाश यांनी बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांना फोन लावला. आमदार दरेकर यांनी यावर तत्काळ सकारात्मक प्रतिसाद दिला. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी ग्रामसुरक्षा दलाच्या बंद निधीबाबत प्रश्न मांडला. निधी बंद झाल्याने अनेक गावातील ग्रामसुरक्षा पथके बंद पडल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. यावर कृष्णप्रकाश यांनी तत्काळ जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करण्याच्या सूचना केल्या. ड्रग्ज प्रकरण, आर्थिक घोटाळे, सायबर क्राईम, गुंडगिरी, धार्मिक वाद या सगळ्याच मुद्द्यांवर चर्चा झाल्याचे सांगितले जाते.
कृष्णप्रकाश हे पूर्वी काही वर्षे नगरमध्येही होते. त्यावेळी लॉटरी चालक अशोक लांडे खून प्रकरण चांगलेच गाजले होते. त्या प्रकरणानंतर कृष्णप्रकाश चांगलेच चर्चेत आले होते. नगर जिल्ह्याची सगळी माहिती त्यांच्याकडे असल्याने आता नगर पोलिसांचे प्रश्न तत्काळ मार्गी लागतील अशा शक्यता वाढल्या आहेत. कृष्णप्रकाश यांच्या काळातच जिल्ह्यातील दूध भेसळ, वैद्यकीय व इतर घोटाळे उघड झाले होते. गुन्हेगारांना त्यांनी सुतासारखे सरळ केले होते. अगदी नेत्यांवरही त्यांचा वचक होता. नगर जिल्ह्यातील आर्थिक राजकीय माहिती असल्याने नगर जिल्हा पोलीस दलातील प्रश्न सुटतील व जिल्हा पुन्हा सरळ होईल अशा शक्यता यामुळे वाढल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर नेमके काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.